प्राजक्ता पुण्यात एकटीच राहायची. आईवडील गावाकडे, ती मात्र नोकरीसाठी शहरात स्थिरावली होती. दिवसभर ऑफिस, संध्याकाळी नेटफ्लिक्स, कधी बुक्स आणि कधी कधी स्वतःशीच गप्पा. तिचं आयुष्य साधं होतं, पण आतून ती कुणाच्या जवळीकसाठी तडफडत होती. पण मग अचानक एक विचित्र गोष्ट सुरू झाली. एका सकाळी दार उघडताच तिच्या पायाशी एक ताजा लाल गुलाब ठेवलेला दिसला. ती चकित झाली. हा कोणी ठेवला असेल? पहिल्यांदा तिने दुर्लक्ष केलं, पण दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी रोजच्या रोज तो गुलाब दाराबाहेर भेटायला लागला. प्राजक्ताच्या मनात एक्साइटमेंट वाढू लागलं. ती एकटी असूनही रोज सकाळी हसत जागी होऊ लागली. तिच्या शेजारी एक मुलगा राहायचा, आदित्य. तो सॉफ्टवेअर इंजिनियर, थोडा आरक्षित, पण त्याच्या नजरेत एक वेगळी ऊब होती. लिफ्टमध्ये भेटला की हलकं हसून बोलायचा, तिच्या हातातली बॅग उचलून द्यायचा. काही दिवसांनी प्राजक्ताला वाटू लागलं, हा गुलाब ठेवणारा दुसरा कोणी नसून आदित्यच असेल का? एक संध्याकाळी आदित्यनं तिला लिफ्टमध्ये थांबवलं. कधी फ्री असशील तर कॉफीला जाऊया का? प्राजक्ता थोडी थबकली. मग ओठावर हलकं हसू आलं. हो, नक्की. त्या दिवशीपासून त्यांचं बोलणं वाढलं. कॉफी डेट्स, हलक्या गप्पा, अचानक हाताला स्पर्श झाल्यावर उमटणारी धडधड. एक दिवस आदित्यनं अचानक इन्व्हाइट केलं, आज रात्री डिनर माझ्या रूमवर, फक्त तू आणि मी. काही वेळ बोलणं झालं, पण नंतर दोघंही शांत झाले. आदित्यनं तिचा हात धरला, हलकं ओढलं. ती त्याच्या मिठीत शिरली. त्याच्या श्वासाची उष्णता तिच्या गालावर पडली. ही रात्र फक्त आपली आहे. त्यानं ओठ तिच्या ओठांवर ठेवले. प्राजक्ता आधी दडपली, पण लगेचच स्वतःला हरवून बसली. त्याचा हात तिच्या कमरेवरून सरकत तिच्या पाठीकडे गेला. तिचा श्वास वेगानं धावू लागला. त्या रात्री दोघंही एकमेकात हरवून गेले. शब्द नव्हते, फक्त स्पर्श आणि दडलेली तडफड. सकाळी प्राजक्ताने डोळे उघडले. आदित्य तिच्या शेजारी गाढ झोपला होता. ती हळूच उठली. तेवढ्यात फोनवर मेसेज आला, आज तू माझा गुलाब घेतला नाहीस. प्राजक्ता थरथरली. गुलाब? पण मी तर आदित्यसोबत होते, मग हा कोण? ती पटकन दरवाजा उघडते. बाहेर पुन्हा एक ताजा गुलाब ठेवलेला असतो. जर प्राजक्ता आदित्यसोबत होती, मग तिच्या दाराबाहेर गुलाब ठेवणारा कोण होता? पूर्ण गोष्ट ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला व्हिजिट करा आणि फुल व्हिडिओ बघा.